बघा, इंस्टाग्रामवर मी रेसिपी बघितलेली, तर बटाटा आणले आणि शिजवून घेतले आणि त्यांना मस्त चिंगरून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी काळी मिरी पूट टाकत आहे. परत विचार केला आमचूर पावडर बी घ्यावी आणि टाकावी. बघा, आमचूर पावडर बी टाकलेली आहे. आणि परत विचार केला लाल तिखट बी घ्यावं, लाल तिखट घेतलं आहे. बघा कसं लाल झणझणीत दिसते का नाही, ते बी टाकलं आहे. आणि धनिया पावडर बी टाकली आहे, कोथिंबीर बघा वाट बघत होती त्यांना बी टाकली, मिरची बी टाकली. आणि परत म्हणलं मीठ टाकावं, तर मीठ बी टाकून मस्त बटाट्याला आणि यांना सगळ्याला एक जीव करून घेतला आणि त्यांचा गोळा तयार केलेला आहे. तर तिकडं बटर बघा वाट बघून गोरी इरगळून गेलेलं, म्हणून मग ताई इरगळून गेले तर काय करायचं, मग ते बी त्यामध्ये थोडंसं नॉर्मली भरून मस्त गोल करून घेतलेला आहे. परत विचार केलेला ह्याला काय अजून करावं, म्हणून मग दुकानातनं मग मी जाऊन ब्रेड आणलेलं होतं, मग ब्रेड घेतलेला आहे, त्याच्या साईडचं सगळं कापून घेतलेलं आहे. आणि परत मग विचार केला मग पाण्यामध्ये डुबून त्याला मस्त मस्त पाणी बघा डुबवते का नाही मस्त, आणि त्याचं मग पाणी पूर्ण नितळून घेतलं आणि मस्त त्यावर ते बटाट्याचं ठेवलं आणि बघा मस्त त्याला बांधून घ्यायचा प्रयत्न करत होती. नव्हतं जमत पण प्रयत्न तर करतच होती मी. तर मस्त बघा पाणी लावून लावून मस्त त्याला कसं आपण लाडू कसं बनवतो तसं मग लाडू टाईपमध्ये करून त्याला भरून बांधत होती मी. कधी नव्हतं बसत, मग अजून नॉर्मली पाणी लावून घेतलं आणि मस्त बांधलं. तर आता सर्वांना बी तसं करून घेतलेलं होतं. तर परत मग दीदीनं कढई गरम करायला ठेवलेली, मग त्यामध्ये मी तेल टाकलं आणि म्हणलं आता ह्या भुग्याचं काय भुगा करून घेतला. मग ब्रेडच्या साईडचं राहिलेलं होतं त्याचं, म्हणून मग ते भुगा बघा त्याला लावलेला आहे मस्तपैकी. आणि मग तेल तर मस्त गरम झालं आहे, मग त्यामध्ये बघा टाकलेलं आहे. तर कसलं मस्त झणझणीत दिसतंय का नाही. परत त्याला हलवायला लागले बघा कसं, कारण म्हणलं बघावं कसं लागतं या म्हणून. परत विचार केलेला अजून 2-3 टाकावं, म्हणून अजून 2-3 टाकले आणि मस्त भाजायला लागलेली आहे बघा. तर ब्राऊन कलर करायला लागलेला होता. तर नॉर्मल नॉर्मल हळूहळू बघा ब्राऊन कलर व्हायला लागलेला आहे त्याचा आणि तोंडाला पाणी सुटायला लागलेलं. दीदी म्हणली मम्मी लवकर लवकर भाज ना, मला लई खाऊ वाटायला लागले. म्हणून त्यांना काय पुरींला काय दमच निघाना माझ्या, म्हणून मग पटकेनी काढलेले. परत विचार केला त्या भुग्याचं काय करावं, म्हणून कढई गरमच होती, त्यामध्ये ते टाकलं आणि त्यामध्ये बघा मस्त नॉर्मली भाजून घेतलं त्याला. जास्त गरम बी गॅस म्हणजे कढई नव्हती आणि स्लोवरच करत होती मस्तपैकी. परत विचार केला की त्यामध्ये आता काय टाकावं, म्हणून मग लाल तिखट आणि परत त्यामध्ये गरम मसाला आणि घाटी मसाला घेऊन त्यात मस्त टाकलेला आहे. बघा कसं भाजलं आहे आणि मग नॉर्मली मीठ टाकलेलं आहे. एकदम टेस्टी लागत होती. पहिल्यांदाच बनवलेली, पण लय भारी लागत होती. परत विचार केला, टमाटा सॉस सगळीच खाते ती, पण आपण जरा नवीन ट्राय करूया म्हणून मस्त बाबा गरम गरम आणलेला आहे आणि आम्ही टेस्ट घेत आहे. ते एक नंबरच लागत होती. बापरे, पहिल्यांदा मी बनवलेलं, पण पहिल्यांदाच एक नंबर झालेलं होतं. बघा बनवून, लय भारी लागतं. माझ्या पोरी म्हणायला लागले, मम्मी असंच काहीतरी रोज बनवत जा की, आम्हाला लय खाऊ वाटतं. तर म्हणून बघा पोरींसाठी ट्राय केलेली रेसिपी लय भारी लागत होती आणि माझ्या पोरींना बी आवडलेली आहे. मस्त. कसं वाटलं?